नमस्कार मित्रांनो, Swaraj Smart Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मराठी या विषयाच्या सुरुवात करत आहोत. आता नुकत्याच जाहीर झालेल्या पोलीस भरती, नवी मुंबई महानगरपालिका तसेच आणखी रेल्वे बऱ्याच परीक्षेला आपण सुरुवात झालेली आहे, जाहिराती येत आहेत. आपण पोलीस भरतीसाठी तसेच विविध स्पर्धा परीक्षेसाठी आपण जे मराठी जे व्याकरण आहे आपल्या सगळ्यांना अवघड जाते. आपण एक सिरीज सुरू केली आहे, मराठी बुद्धिमत्ता, गणित असे बरेच विषयावर आपण काय करणार आहोत, तर आता इथून पुढे लेक्चर घेणार आहोत. आणि लेक्चर हे अतिशय सोप्या पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचल्या जाणार आहे. त्यामुळं आपण चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथून पुढं अशी नवनवीन आणि जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी आपण इथून पुढं आपण मार्गदर्शन करणार आहोत. त्यामुळं आपण जास्त न बोलता आपल्या विषयाला सुरुवात करू. आपला पहिला चॅप्टर आहे मराठीमध्ये वर्णमाला. वर्णमाला पहिला झाला आहे वर्णमाला किंवा मुळाक्षरे. आता हे मुळाक्षरे याच्यावर प्रश्न परीक्षेला विविध परीक्षेत विचारलेले आहेत. आता बघा, आपण याची ओळख करून घेऊ अगोदर. आता पहा, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, आय, ओ, औ, अम, आहा हे काय आहे तर मराठीमध्ये याला स्वर म्हणतात. यांना काय म्हणतात? स्वर. इथं लिहिण्याप्रमाणे आपण वेळ जाऊ नये म्हणून आपण लिहून घेतले, याला म्हणतात स्वर. आता याच्यावर आपल्याला जर प्रश्न विचारला तर अ, आ, इ आणि अ आणि अ पर्यंत सर्वांना माहिती आहे की हे आहे स्वर. पण एखाद्या वेळेस आपल्याला इथं प्रश्न विचारू शकतात. संभावित क्वेश्चन शिकवता शिकवता संभावित क्वेश्चन कुठे येतात हे आपण सगळ्यात महत्वाचं घेणार आहोत. आता बघा, याच्यामध्ये इथं हा रू लू, तर याच्यावर प्रश्न विचारू शकतात की स्वर स्वर काय आहे. तर त्याच्यानंतर पहा, त्याच्या पुढचा क्वेश्चन आहे, म्हणजे क्वेश्चन येऊ शकतो आपल्याला अम आणि आहा. अम आणि आहा याला म्हणतात स्वरादी. स्वरादी म्हणतात त्याला. अम आणि आहाला स्वरादी म्हणतात. त्याच्यानंतर पहा, जे आपले व्यंजन आहेत, व्यंजन क पासून सुरू होते तर इथपर्यंत ह पर्यंत, ह हे बाकीचे सर्व ज्ञ पर्यंत हे व्यंजने आहेत, पूर्ण व्यंजने आहेत. परंतु हे व्यंजने कसे याच्यात वेगळे काय त्या शब्दाला त्या वर्णाला काय म्हणतात हे पण पाहणार आहोत आपण. आता अगोदर हे अ आणि आ ते अ इथपर्यंत काय स्वर आहेत, याच्याविषयी डिटेल माहिती आपण पुढचे वर्णमालेचे वर्ण आणि वर्णाचे प्रकार आहेत याच्यामध्ये डिटेल घेणार आहोत. फक्त आपण याच्यात ओळख करून घेऊ वर्णमालेची. आता बघा, आता क, आता याच्यात एक लक्षात ठेवा, क क जे आहे क हे याला जर असा लंगड केलं, लंगड म्हणतात, लंगड असं जर केलं तर हे फक्त क असते, फक्त क. याच्यासोबत व्यंजन म्हणजे याच्यासोबत स्वर नसतो. पण क या क सोबत अ जोडलं आपण स्वर तर अक्षर असं तयार होते, असा क असा तयार होतो. म्हणून हे फक्त क, त्याच्यात अ येत नाही, स्वर येत नाही, म्हणून हे अक्षर लंगडे आहेत. लंगडे का आहेत हे लक्षात ठेवा. मग हे लंगडं आहे ते फक्त ह्याचा एवढाच इथपर्यंतच आहे. हे याच्यात जर अ जोडले याला क तर मग क तयार होतं, हे लक्षात ठेवा. मग आता व्यंजने कोणते कोणते, तर हे क ख ग घ न च छ ज झ न ट ठ ड ढ न त थ द ध न प फ ब भ म य र ल व श स ह ळ क्ष ञ. हे काय तर हे व्यंजने आहेत. आता व्यंजनामध्ये ही निव्वळ व्यंजने. आता याच्यात य र ल व हे याला अर्धस्वर म्हणतात. याला काय म्हणतात लक्षात ठेवायचं. य र ल व क्ष ल व याला अर्धस्वर म्हणतात आणि श श ह याला उष्मे म्हणतात. म्हणजे यसच्या कॅटेगरीत जे येतात, यस म्हणजे पहा श श श श श ह हे आहे तर उष्मे, हे येतं उष्मे, उष्मे येते. आता ह इकडं पाहिला ह आपला, तर ह पण असा लंगडा आहे बरं. ह ह हल म्हणतात महाप्राण, महाप्राण. आणि ळ ह्या द्रविडियन वर्ण आहे, द्रविडियन वर्ण. आणि क्ष आणि ज्ञ हे संयुक्त व्यंजने आहे. आता हे मूळ अक्षरने आणि हे वर्णमाला, तर आपल्या वर्णमाला आणि मूळाक्षरे कुठून आले, काय आले, याच्याविषयीची हिस्ट्री थोडीशी बघू आपण, याचा इतिहास बघू आपण. इकडे पहा, संस्कृतमधून आलेली होती. आता हे संस्कृतमधून आली होती वर्णमाला जी होती ही अगोदर वर्णमाला आली होती संस्कृतमधून, संस्कृतमधून घेतले होते त्यावेळेस होते ही 47 अक्षरे, 47 वर्ण होते. त्यानंतर काय झालं, त्याच्यात अळची भर पडली, झाले 48. अळची भर पडली, 48 झाले. आणि मग त्याच्यानंतर ळ नंतर 6 नोव्हेंबर 2009 मध्ये, 6 नोव्हेंबर 2009 मध्ये, 2009 मध्ये शासन निर्णयानुसार ॲ आणि अ याची भर पडली आणि झाले 50, झाले 50 वर्ण. आणि त्याच्याही नंतर त्याच्यानंतर एक आपला क्ष आणि हे ज्ञ याची भर पडली आणि झाले 52.
तर हे क्ष आणि ज्ञ याचे झाले. तर आता बाराखडीमध्ये किंवा आपल्या वर्णमालेमध्ये 52 वर्ण आहेत. किती आहेत? 52 वर्ण आहेत, हे लक्षात ठेवा. आता त्याच्यानंतर क्ष आणि हे ज्ञ आले, त्याच्यानंतर हे सर्व मिळून किती झाले? 52 झाले. तर आताची 2009च्या शासन निर्णयानुसार आपले वर्णमाला आहेत 52 वर्ण आहेत. त्याच्यानंतर पहा याच्यात म्हणजे एक लक्षात ठेवासारखं गोष्ट, हे जे क्ष आणि ज्ञ आहेत हे असे लंगडे आहेत. जर क्ष आणि ज्ञ हे जर असे लंगडे आहेत, लंगडे असतील तर ते संयुक्त व्यंजने असतात, संयुक्त व्यंजने असतात. जर हे असे लंगडे नसतील तर फक्त क्ष असा लंगडा नसेल आणि हे ज्ञ जर असा असेल, असा वर्ण असेल तर ही याला काय म्हणतात? तर पाय मोडलेला नसेल तर, पाय मोडलेला नसेल तर हे होतात जोडाक्षरे. काय होतात? जोडाक्षरे होतात. हे होतात जोडाक्षरे. पहा अशा प्रकारे क्ष आणि ज्ञ हे जोडाक्षरे होतात. त्याच्यानंतर याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे ऋषी, रू, हे काय तर हे ऋषीचा रू, हे लू, आणि त्याच्यानंतर पहा हा, तर हे जे हे वर्ण आहेत हे एकदम लुप्त होत आहेत, सध्या लुप्त होत आहेत. लुप्त म्हणजे नाहीसे होणार आहेत, लुप्त हे होणार आहे, लुप्त होणार आहेत. लुप्त म्हणजे नाहीसे होत आहेत काही दिवसांना. आता हे ऋषिकेश तर तुम्हाला माहित असेल, हे ऋतुजा, ऋषिकेश या अक्षराने याला रुल वाचवलं आणि याला तर सध्या कशात येतात हेच लक्षात येत नाही. त्याच्यामुळे क्लुप्ती असं अशा टाईपचं कसं तरी येईल. ह्या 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 वर्ण जो आहे तो नाहीसा होण्यावर, पूर्णपणे नाहीसा होण्यावर आहे. त्यामुळं जर आपल्याला प्रश्न परीक्षेत विचारले तर नाहीसे होणारे तर ऋषिकेश, रू, न हे, तर त्याच्यात सगळ्यात जास्त हे रू हे नाहीसं होत आहे. त्याच्यानंतर क्ष ज्ञ हे आपल्याला ऑप्शनमध्ये देतील तर हे जोडाक्षरे आहेत आणि त्याला जर पाय मोडका असेल तर ते संयुक्त व्यंजने होतात. आणि महाप्राण कोण तर ह, द्रविडियन वर्ण कोणता हे ळ, हे आहेत द ळ, हे काही द्रविडियन वर्ण आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे माहिती कळते. त्याच्यानंतर हे र हे पहा, हे र र रला सुद्धा काय म्हणतात? कंपित वर्ण म्हणतात. कंपित वर्ण, र कंपित वर्ण, कंपित म्हणजे र कंपन होते जिभेचं आणि त्याला कंपित वर्ण म्हणतात. एवढं आपण वर्णमालेविषयीच्या मुळाक्षराची प्राथमिक माहिती पाहिली. त्याच्यानंतर आपण वर्णमाला व वर्णाचे प्रकार पाहणार आहोत, त्यामध्ये आपण हे डिटेलमध्ये बघणार आहोत पुढच्या भागामध्ये. तर आपल्याला अशी माहिती पुढचे धडे किंवा चॅप्टर आणि अशाच शिकवण्यासाठी तुम्ही काय करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.